यार युट्यूब फॅमिली सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मजात असतात. पाऊस येत आहे, खूप पाऊस होतो इकडं.
सांगणार आहे बोलू नाही.
काय करते अर्चना?
झालं का चालू आहे का
अर्चना काय करते?
पाऊस यायलाय, कपडे काढले.
हा इकडं बाई आली वाटतंय, आई आली माझी, बसली येऊन. चाय पाणी झाला का रे?
चहा केलंय केलंय दोनदा झाला, दोनदा चहा झालाय, दोनदा चहा झालाय दोनदा, पण भूक लागली तर अर्चना म्हणती मी नाही करीत भाकर, मला लय कंटाळा आलाय.
हा आ, प्रज्ञा अरे मोबाईल ठेवला नाही का? अभ्यासाचं येणं आहे का नाही तुम्हाला? अरे बनव ना बाबा जेवण नाही मायला काहीतरी
नाही म्हणायला लागली ती, म्हणती मला बरं नाही, डोकं दुखायलंय, तिला दवाखान्यात न्यावा.
बनव बनव.
त्या कुठं मी काय मटण खाते का?
मटण बनवायचं का मग?
जे खात आहे त्याला विचारत नाही.
अरे जा मिसळ आणा, मिसळ.
हा, काही करा येडं वाकडं
आई बनव मिसळ जाऊ दे.
कुठून बनवायची मिसळ तुम्हाला चार वाजता तीन
भाकर
अरे दिलं नाही का पैसे अर्चना?
वाजता?
मिसळ तरी काय वाटाणे आणा शेव
कुठले बंद आहे सगळं.
बरं चला, आज आजचा हे
कोणती मिसळ शेव
बरं इकडून नाही, इकडून इथं खाली बस.
आणि बस इकडे बस.
हा तर आजचा ह्या सासूनाचा निर्णय आहे माझं युट्यूब चॅनल बंद करायचा. मला तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा. आई पण खूप भडकली माझ्यावर, बोलते हे काढून काय होणार नाही, माझे पाच सहा महिने असेच गेले ना व्हिडिओला व्ह्यूज आले ना काय ना काय, है ना?
फायदा
मग काय फायदा आहे? तुम्ही लोक बी सपोर्ट करत नाहीत, काय नाही. उगाच आमचा टाइम असा चाललाय.
हा
चार पाच दिवस झालं, चार पाच महिने झालं घरीच आहे ते व्हिडिओच्या नादामध्ये, काम पण गेलं.
हा हा
मग काय भेटाय ते? बंद करा आता ते व्हिडिओ काढायचं, करा बंद.
युट्यूब चॅनल बंद करून टाका. मला तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून, कारण की खरोखर हो काय मतलब नाही याच्यामध्ये. आपलं नेटला पैसे टाका, रिचार्जला पैसे टाका, व्हिडिओ एडिटिंग करून टाका, मेहनत सगळी वेस्ट जाते. कधी कधी रात्रीच्या अकरा अकरा बारा बारा वाजतात आपल्याला व्हिडिओ काढण्यासाठी. तर मी काय करायचं, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज नाहीत. आणि मी एवढी मेहनत घेतली होती की आपल्या चॅनलवर जवळपास आठ हजार सबस्क्रायबर प्लसच, तरी पण व्हिडिओला व्ह्यूज नाहीत. तर आज अर्चना पण खूप झगडे झाले तिच्या माझ्या, ती पण माझ्यावर नाराज आहे. ती म्हणते हे नाटक बंद करा, हे व्हिडिओ व्हिडिओ काढण्याचं आणि काहीच होणार नाही. आणि खरोखर मला पण असंच वाटतंय. तर तुमच्या पण काय भावना असतील मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि मी खरोखर बंद करणार आहे, कारण की माझी आई पण माझ्या घरी आली, ती पण भडकली. अर्चनाला काय काय सांगितलं मला माहीत नाही, मगापासून बडबड करते माझ्यासोबत. हे बघा इकडे आई आली, दाखवतो तुम्हाला.
काय पण ते बरं तसंच लेकरायला शाळा खाणं पिणं त्याची खायची अवस्था नाही, शाळाची नाही, तर याचा काय फायदा आहे?
मग
त्याला काय भेटायला तर पाहिजे ना. दहा पाच रुपये तू खर्च करायला लागला, फुकट पाण्यात आले पैसे आणि लेकरं तरसते.
हा अरे पण मी काय खर्च केला आता, रिचार्ज बिचार्ज टाका लागतोय.
आता रिचार्ज टाकावं लागत आहे, ते काय म्हणतात ते टाकावं लागत आहे. लेकरं तरसते, तेच लेकराला खाऊ घालतात, ते लेकरं चांगले राहते.
हा
बायको खराब झाली, तिचं डोकं दुखायला किती दिवसांनी तिचा दवाखाना नाही, लेकरायचं नाही, हे करून काय फायदा आहे? त्याच्यापेक्षा म्हणत तर मी सहज आले, मला टाइम नाही भेटत. मला बाई इकडे जात होतो बाहेर, तर मी म्हणलं चला जावं तर लेकराकडे. एक लेकरावर तर दिला नाही, ते बायकोवर नाही, आणि काय कामाचं आहे ते नाही तर बंद करून टाकते.
मग बंदच करू
नको ती काम कामावर गेलं, चांगलं काम होतं, महिन्याची पगार येते ती गेली. आणि हे बी काय फायदा याच्यात? फायदा आहे का?
आता.
फायदा असेल तर कर, त्याच्यात मला फायदा तर काय दिसणार. बायको दिसायली, लेकरं खराब दिसायली.
आठ हजार फॅमिली पूर्ण झाली माझी, आठ हजार.
मग ते आठ हजार फॅमिली तुम्हाला सपोर्ट करते का?
तरी झाली काहीतरी भेटायला पाहिजे.
इकून बसून बोल ना, असं तू दिसणार नाहीस ना, इकून
नाही इकडून.
झाली ना बचारा लेकरायला याला सगळं व्यवस्था पाहिजे खाण्या पिण्याची.
बसलं दिसशील ना. हा बोल आता, तू काय बोलती सांग.
त्याच्या नादात राहतो तर बायकोचा दवाखाना पाहिजे, ते लेकरायला कसे झाले.
पाऊस खूप यायला लागलाय, पावसामुळे तुम्हाला आवाज येतो नाही मला माहिती नाही. थांबा एक मिनिट. तर खूप पाऊस येत असल्यामुळे ते प्रज्ञान दरवाजा बंद केलाय, कारण की खरोखर खूप पाऊस येतोय. आणि यांनी आता निर्णय फायनल घेतलेला आहे. मला खूप तिथे माझे झगडे झाले, अर्चनाचा चेहरा बघू शकता तुम्ही. ती पण म्हणते खरोखर बंद करा, आणि मला बंद करू वाटणार नाही, कारण की मी कसे कसे आठ हजार सबस्क्रायबर हे मिळवले तुम्हाला पण माहिती, कारण की आठ हजार सबस्क्रायबर मिळवण्यासाठी म्हणजे फॅमिली मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतली होती मी, आणि ते पूर्ण पण झाले होते आपले. पण जे आपण कंटिन्यू ब्लॉग वगैरे टाकतो त्याला व्ह्यूज वगैरे येत नाहीत, त्याच्यासाठी बाकीचे पण मला भरपूर जण बोललेत की भावा बंद कर, कशाला काहीतरी दाखवतो उगाच. तर आता काय करू मी, मला तुम्ही पण कमेंट करून नक्कीच सांगा. या दोघीचा निर्णय तर पक्का झालाय, आणि मला पण असं वाटतंय आता की खरोखर खूप मी पण टाइम वेस्ट केला याच्यामध्ये. तर मग काय करायचं?
मग आता तुम्ही बोलताय माझी आठ हजार फॅमिली आहे, मग आठ हजार फॅमिलीमध्ये तुमचे नाही नाही म्हणले तर रोजचे एक हजार फॅमिली तरी व्हिडिओ बघायला पाहिजे ना.
हा मग आता ते बघता बघता बघतात रे, लगेच बघत नसतात, येत येता येतात असतात व्ह्यूज, असं लगेच लगेच नसतात.
शंभर दीडशे शंभर दीडशे असं किती दिवस त्या YouTube मध्ये
बाई का बसली असं काय काय सांगून दिलं शिला, भडकून दिलं उगाच बसलीस आता गपचिप.
कसं बसू? काही भडकीलं नाही तिला. तिला म्हणलं काम खराब झाली का, ती म्हणली तुमचा लेक ह्याच कामात आहे, मी तरी काय करू आता. आमच्या दवा मला दुखत आहे तर दवाखान्यात नाही ना, लेकरायला द्यायला नाही, राशन भरण्यात ध्यान का नाही, दळण आणून देण्यात का दुकानचं सामानात मी कदरून गेले.
बरं भांडण लावून दिलं आमच्या दोघांचं, गप बसलीस आता.
मला सांगायला लागली ती. मग आता मी बोलले मग तुला हे काय करतोस, हे कशामुळे करतोस का, कशासाठी
अरे पण तू यायचा चहा पाणी प्यायचा, गपचिप बसायचं, भांडण लावून द्यायची काय गरज होती का?
कशाला गपची बसू मग आता ती मला बोलायली ना, तुम्ही या लेकाचं काय खरं केलंय, मी काय उपाशी मरू का लेकरं बाळ घेऊन? मग मी तुला बोलू नको तर काय करू? मी तर म्हणलं तुला बाबू घ्यावा आणि सुटावा हे सोडून.
मग मी म्हणलं आता मला काम धंदा नाही तर हे तरी काम को करतो बाबा.
कशाला काम धंदा नाही, काम गेलं याच्यासाठी.
काम गेलं ना.
आता काम गेलंय, काम आहे तर तरी दुनिया आहे, काम आहे तर कामाची पगार झाली तर लेकराला खाऊ घालची, काम नाही केलं तर काय लेकराला खाऊ घालची?
काम हा काम काही करते कामाचं काय.
आज घराच्या बाहेर जर गेला तर तुला पाचशे सहाशे सातशे रुपये कुणी हाजरी देईल?
मग आता मी आता ही जी आठ हजार फॅमिली बनवले तर मग मी बंद केलो सगळं.
मग आता काय
मग आता त्या आठ हजार फॅमिलीला विचारा आम्हाला काही सपोर्ट करता का?
तर भावांनो बहिणींनो मला नक्की सांगा, खरोखर सांगा, व्हिडिओ काय मजाकचा नाही, सिरियसली आम्ही YouTube बंद करणार आहोत, कारण की आम्ही खूप मी पण खूप वैतागलोय.
त्याला विचार काय आहे, ते सपोर्ट करते का नाही?
आठ हजार माझी फॅमिली पूर्ण झाली, त्यासाठी तुमचे सर्वांचे धन्यवाद, मला एवढा सपोर्ट दिला. पण आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, तर त्यामुळं मी पण खूप निर्णय घेतला आहे की आता काहीतरी बंद करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि बंद करावं का नाही मला तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा, है ना अर्चना? कारण की अर्चना खूप मस्त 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 करत होती, हे काहीच कामाचं नाही, बोलती बंद करा, किती दिवस चालणार आहे तुमचे नाटक.
तर मी याच्यासाठी तीन चार महिने वेस्ट घातले माझे, म्हणजे कामधंदा करून घातले. पण शेवटी कसं असतं, टाइम खूप दिला मी याच्यासाठी, रात्र रात्र बारा बारा वाजेपर्यंत व्हिडिओ
टाइम दिला, बायकोचं दुखतंय तरी पण बायको पण व्हिडिओ मध्ये येते व्हिडिओ काढण्यासाठी.
हा भांडती बी बंद करण्यासाठी
पण तुम्ही अजून आम्हाला, तुम्ही लोकांनी आम्हाला साथ नाही दिला तर कसं होईल?
हाय का नाही,
आणि आता सा- बापू
द्यायला पाहिजे ना.
आणि बंद करण्यासाठी भांडती बी.
मग बारा एक वाजता बी काढायचंय,
मग आता काय करायचं?
हा
कुठं कुठं गार्डनला जायचंय, कुठं जायचंय ते हिडीव काढायला, कुठं रिचार्ज टाका, कुठं तिथं टाका ना टाका.
तब्येत खराब असली तरी पण आम्ही व्हिडिओ काढायला जातो तरी बाहेर.
आता चार वाजत आले तर तुमच्या घरात जेवण नाही,
बरं बरं चला मग सांगा मला नक्कीच कमेंट करून, कारण की आता आम्ही खरोखर YouTube बंद करणार आहोत.
काय फायदा आहे? आता चार वाजायला लागले तर लेकरं अजून चहावर, आता शिक तुमचा चहा आहे.
हे लास्ट आणि फायनल व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघा, नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर भेटू मग नंतर, बाय.